सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या. त्याचप्रमाणे सुशांतजी, आपलं देखील या
माझं नाव तुषार केशव नांदे, राहणार संभाजीनगर, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा मी कार्यकर्ता आहे.
आजचा जो कार्यक्रम आहे, खूप गर्दी वगैरे दिसते, नेमकं काय आहे नियोजन?
आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त साधून यात महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी मी केलेलं आहे.
किती म्हणजे
जवळपास सकाळपासून 4,500 लोकांनी महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे व 160 लोक रक्तदानचे सकाळपासून झालेले आहेत आतापर्यंत.
तुमच्या त्या बॅनरमध्ये महानगरपालिका दिसते, काय नेमकं?
आता गेली 6 वर्ष कोरोनाचा काळ आला होता. आमच्या भागात वस्ती भाग जास्त आहे. मी लोकांची त्यावेळेस सेवा करत गेलो आणि त्यावेळेस जी सेवा करायला सुरुवात केली ती सेवा मी आता करतच राहिलो आहे. मग सेवा करण्यासाठी पॉवर लागते म्हणून म्हणलं पुणे महानगरपालिकेत जाऊन ताकदीने आपण काम करूया.
पवार म्हणजे पवारच म्हटलं गेलेलं आहे,
शरदचंद्र पवार, पवार साहेब.
असं म्हटलं गेलं हा पवार. तर आणि निष्ठावंतांना नक्की संधी देतील असं वाटतं.
100% संधी देणार साहेब. निष्ठावंतांना, युवकांना, नवीन चेहऱ्यांना 100% संधी देणार.
ताई वगैरे तुमच्या पाठीशी सर्वजण आले.
आज सकाळीच पुणे शहराचे माजी महापौर प्रशांत जगताप सकाळी येऊन गेले. त्यांनी या ठिकाणी माझं तिकीट त्यांनी आज सकाळी जाहीर केलं.